आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. कोण म्हणताय मिळत नाही? उपोषणकर्त्यांना न्याय, उपोषणकर्त्यांना न्याय.
मागील 3 दिवसापासून पंढरपूर शहरातील सक्षम नगरपालिकेच्या दारात आपल्या न्याय हक्कासाठी श्रीमती बाळाबाई दत्ता खिलारे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. पंढरपूर नगर परिषदमधील आरोग्य विभागातील कायम सफाई कर्मचारी दगडूबाई श्याम खिलारे व याचे वारस सून व दत्ता श्याम खिलारे यांच्या पत्नी वारसा हक्काने नियुक्ती मिळवण्यासाठी हे आंदोलन बाळाबाई खिलारे यांच्याकडून सुरू आहे. तब्बल 3 दिवसापासून हे उपोषण सुरू असून देखील नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज पंढरपूर मंगळचे युवक नेते प्रणवदादा परिचारक, कर्तव्यदक्ष नगरसेवक विक्रम शिरसट, कामगार संघटनेचे नेते किशोरभाऊ खिलारे, माजी नगरसेवक महेश साठे, तसेच युवक नेते शैलेश आगावणे, मेहतर समाजाचे नेते गुरुदोडिया याचबरोबर अनेक सामाजिक संघटनेने पाठिंबा देत उपोषणाला उपस्थिती लावली होती. यावेळी नगरसेवक विक्रम शिरसट यांच्याकडून जोरदार जय भीमच्या घोषणा देण्यात आल्या. न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका घेण्यात आली. तर कामगार नेते ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांनी देखील आक्रमक पवित्रा घेत नगरपालिकेच्या बेशिस्त अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
न्यायासाठी उपोषण करण्याची वेळ आज एका महिलेवर आली आहे, काय सांगाल?
आता खऱ्या अर्थानं त्यांना खरं तर 27 वर्षापूर्वीच न्याय मिळणं गरजेचं होतं, पण इथल्या प्रशासनाच्या काही चुकामुळं त्यांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही आणि त्या न्यायासाठीच आज त्यांनी आमरण उपोषणाचा न्याय मिळायसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. 3 दिवस झाले. अद्यापर्यंत एका प्रशासनाचा कुठलाही अधिकारी अद्यापर्यंत त्यांना विचारायला आला नव्हता. आता प्रत्येक संघटनेने, कामगार संघटना असतील, राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, प्रत्येकाने त्यांना पाठिंबा देऊन आता खऱ्या अर्थानं प्रशासनातील सूर्यवंशी साहेबांनी चर्चा करण्यासाठी इथं आले होते आणि त्यांनी उपोषणकर्त्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ते त्यांनी सांगेल त्या पद्धतीनं अधिसंख्यापद करायचा प्रस्ताव पाठवून देण्यासाठी त्यांनी होकारात्मक प्रतिक्रिया दिली. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं बाळाबाई खिलारे या गेली 27 वर्ष लढत आहेत, पण त्यांच्या लढ्याला अद्यापर्यंत यश आलं नाही. कारण ते न्यायालयीन प्रशासकीय शासनाच्या दारी जाऊन सुद्धा त्यांनी आपलं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा इथल्या प्रशासनानं किंवा शासनानं त्यांची कुठलीही दखल घेतली नव्हती. आणि मी शासनाला, प्रशासनाला, इथल्या स्थानिक प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी बाळाबाई खिलारे यांना त्यांना वैयक्तिक त्यांना आणि त्यांच्या वारसांना त्यांच्या पतीच्या किंवा त्यांच्या सासूच्या ठिकाणी वारस हक्काने त्यांची कायम सफाई कर्मचारी म्हणून नियुक्ती करावी, हीच त्यांची इच्छा आहे आणि ते ठाम आहेत त्यांच्या मागणीवर. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत जीव गेला तरी बेहतर, पण मी हे आमरण उपोषणवरनं मी उठणार नाही, ते असं त्यांची सर्व प्रतिक्रिया आहे. त्यांना सर्व संघटनेचा आमचा त्यांना पाठिंबा आहे.
भाऊ, प्रशासनाकडून असं बोलण्यात येतंय की यांचे पती हे कामं रुजू झाले नाहीत आणि सासूची काही कागदपत्र त्यांच्याकडे नाहीत, त्यामुळे हा प्रलंबित विषय आहे. काय वाटतं?
आता प्रलंबित विषय हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. त्या पिरियडला 1998 त्यांची ऑर्डर निघाली होती. ऑर्डर निघाल्यानंतर ते ऑर्डर घेण्याच्या अगोदर नाहीसे झाले. नाहीसे झाल्यानंतर प्रशासनानं त्यांना एक पत्र व्यवहार करणं गरजेचं होतं की बाबा हे नाहीसे झाले तर त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्तींनी प्रस्ताव द्यावा वारसा हक्काचा. तो तसा त्यांनी केला नाही, त्याच्यामुळे त्यांचंही अज्ञान होतं. खरं तर प्रशासनानं पुढे येऊन 98 सालीच त्यांच्या वारसापैकी एकाला नियुक्ती देणं गरजेचं होतं, ते प्रशासनाकडून झालं नाही.
मग अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहेत का संघटना म्हणून एक?
अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करायचा विषय नाही. अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल ज्यावेळेस अधिकारी प्रत्येक वर्षी बदलत जातात, पण त्याच्यामुळं कंटिन्यू जर एखादा अधिकारी इथं कायमस्वरूपी असला 20 वर्ष तर त्याच्यावर गुन्हे दाखल करायसाठी आपण प्रयत्न केला असता. कारण खोटी माहिती देणं हा सुद्धा त्यामधला गुन्हाच आहे. प्रशासनाकडून खोटी माहितीचा पाठपुरावा करणं हा सुद्धा गुन्हा आहे. त्याच्यामुळं ह्यांना फक्त न्याय मागण्याचा हेतू आहे आणि न्यायासाठी जे प्रतीक्षा करत आहेत.
बरेच वर्ष झाले नगरपालिकेच्या निवडणुका झाल्याने प्रशासनामधल्या अधिकाऱ्यांची मजुरी वाढली किंवा हलगर्जीपणा वाढला असं निदर्शन येतंय का?
नक्कीच असमतोलपणा माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेच्या असू दे किंवा प्रशासन स्तरावर जाणवतोय.
ज्या वेळेला लोकशाही पद्धत अस्तित्वात असती, सगळे नगरसेवक असतील किंवा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे असतील, त्यावेळेस सर्वसामान्यांना न्याय मिळण्याची जी भूमिका सदस्यांच्या माध्यमातून सातत्याने जोपासली गेली होती, ती कुठेतरी गेल्या 3 वर्षामध्ये थोडंसं अधिकाऱ्यांचा प्रशासनाकडे असलेला कारभार पाहता खरोखर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही अशी आजची परिस्थिती आहे. आणि त्या अनुषंगाने आज नगरपालिकेमध्ये आमच्या सगळ्यांच्याच म्हणजे वरिष्ठ आम्हाला ज्येष्ठ असणाऱ्या बाळाबाईने या ठिकाणी जुनी ऑर्डर प्रतिनियुक्ती त्यांना मिळावी, वारसा हक्क कायदा हा सगळ्यांना लागू आहे, त्या पद्धतीनं जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसाला ज्या वेळेला प्रशासन एखादं काम करत नसेल तर त्याला न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून त्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी प्रत्येकाला अधिकार आहे. त्या हेतूने त्यांनी आज या ठिकाणी 3 दिवसापासून आमरण उपोषण धरलं होतं. त्यानिमित्तानं आम्ही नगरसेवक, काही संघटनेतले पदाधिकारी त्यांना भेटायला आलो, योग्य त्या संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर त्यांना एवढंच सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्याकडून इथून पॉझिटिव्ह पाठवा. आज जी प्रकरणं प्रलंबित आहेत, आज 64 प्रकरणं प्रलंबित आहेत असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु त्या 64 मध्ये ह्यांचा विषय तो पूर्ण वेगळा आहे आणि इतर राहिलेले 63 आहेत त्यांचा विषय वेगळा आहे. त्यामुळे त्या धर्तीवर हे करून विशेष बाब म्हणून आपल्या माध्यमातून प्रस्ताव कलेक्टर ऑफिसला जावा, जेणेकरून राज्य शासनाकडून योग्य ती मदत किंवा या नियुक्तीच्या बाबतीत जे काय असेल ते आमदार मंडळी असतील, प्रशांत मालक असतील, मंत्री महोदय असतील, यांना बोलून आपण संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा सीओ साहेबांना सांगून आपण ती पूर्ववत करू. तत्पूर्वी प्रस्ताव जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी आम्हाला सांगितले की मागं ट्रायल नेमलं होतं, त्याच्यावर उपजिल्हा अधिकारी नेमला होता, चौकशी झाली, परंतु त्यामध्ये सगळे यांची हकीकत ऐकली तर खरोखर हे प्रकरण ही जी न्याय हक्काचं आहे, जवळजवळ 27 वर्षापासून मला वाटतं हा विषय पेंडिंग आहे. त्यांनी ज्या काय कागदपत्रांची पूर्तता नगरपालिकेने नियुक्तीच्या बाबतीत मागितल्या होत्या त्या सगळ्या यांनी पूर्तता केलेली आहे. त्यामुळे मला नक्कीच आशा आहे की आज आम्ही येऊन गेलेलो आहे, यांनी योग्य तो प्रस्ताव नगरपालिकेकडनं वरच्या कार्यालयाला जाईल आणि निश्चितपणाने त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून संघटनेतले कार्यकर्ते म्हणून निश्चितपणाने प्रयत्न करू असा मला आपल्याला विश्वास आहे.
तुम्ही आज एक युवक नेता म्हणून या विषयावर आवाज उठवताय, मात्र संबंधित लोकप्रतिनिधी आमदार यावर कोणतेही अजून शब्द बोलले नाहीत किंवा भेट देखील द्यायला आले नाही.
नक्कीच नाही, लोकप्रतिनिधींच्या आम्ही सगळे मिळून कानावर घालू ना, योग्य तो लोकप्रतिनिधींनी घातलं पाहिजे इथपर्यंत सहमत आहे मी, परंतु आम्ही हा विषय आज समजून घेतला. नक्कीच आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय समाधानदादा असतील, प्रशांत मालक असतील, अधिकारी वर्ग असेल, यांना योग्य त्या बाबतीत या बाबतीत सल्ला मार्गदर्शन घेऊन ह्या व्यक्तींना न्याय कसा मिळेल बाळाबाईंना यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू.